आईला गेट उघडे, कोण दिसतंय का बघतो. कोणीच नाही इथं, काहीतरी भेटू दे गाड्या. रान मोकळे दिसते, काय नाही बा. याच्या आले पॅक केलेलं आहे, हे नाही निघायचं. काय नेऊ काय, मग काय हातान तर जाता यायचं नाही. येऊ फुलं तर लय भारी, कुंडी झाकी. मला वाटतंय हेच घेऊन जातो आता. चांगले दोन तीनशे विकून टाकतो. चांगले फुलं आहेत आणि ऐकलं का तेवढी क्वाटरीची सोय होईल. हा सकाळ धरून पिलोच नाही काही.
चल बाई, आवरला आता. थोडी कुंडी मस्त तिथं जा घराजवळ ठेवून. बया आता गो, मला तर चांगलं आठवत आहे, मी तिकडेच ठेवली होती कुंडी. म्हटलं आता घरी आवरून आणि मग इथं मी मस्त लावून देईन तिला. बया गेटे उघडे, बया कोणी आलो तर काय मध्ये? पण आमच्या आम्हाला विचारलं शिवाय तर कोणी येत नाही. गेटे उघडे, माझ्याच लक्षात नसेल राहिलं. कुंडी कुठं गेली बाया? एवढं मला मागाची कुंडी, त्यात एवढी भारी फुलं आणली होती. इथून पुढे नाही गेटला कुलूपच लावून घ्यायला पाहिजे, असं मोकळं सोडायलाच नकोय. आजकाल कोणाचा काय भरोसाच राहिला. पण कुंडी गेली कुठं? कुठे गेली असं कुंडी? हे काम करते मी ना, जरा बाहेरच जाऊन पाहते, शेजारच्या पोरा बिरा नेली तर नाही. घेते लावून, परत जायचं कोणी आतमध्ये. काटे बी.
कुंडी घ्या कुंडी, फुलाची कुंडी. कुंडी घ्यायची का?
कुंडी
हा, फुलाची कुंडी आहे. चांगले फुलं आहेत.
कुठून आणली?
हा ते मी नर्सरीतून आणतो ना.
नर्सरीतून?
हा तिकडून आणतो आणि इकडे विकितो.
हा का? जरा खाली ठेव बरं, पाहू दे मला.
हा नाही, चांगले फुलं आहेत एकदम ताजे टवटवीत.
हा का?
हा भारी येते एकदम.
कितीला?
हे का तीनशे रुपये.
तीनशे?
हा तीनशे.
लय मागे रे.
नाही बरोबर आहे. हा आहेत ना,
एवढीच आहे का? गुलाबाची नाही का? पिवळं, लाल.
सगळ्या कलरचे गुलाब आहेत.
हा का?
हा सगळे आहेत.
चिकू, पेरू
अं, आहेत आहेत ते बी आहेत.
आहे का?
हम्म सगळं आहे नर्सरीत.
किती कितीला?
आ- आता हे तीनशे फक्त.
हे तीनशे का?
हम्म
मला का बरं असं वाटतंय?
नाही नाही, थोडस आता वल्ल आहे ना, पाणी टाकले अजून फुलं ते.
हा ते हाय बर का, ते माझ्या डोकं चाललं नाही त्याला पाणी लागत म्हणून.
नाही पाणी वाटावं लागेल ना.
हा मग कोणत्या नर्सरीतून आणली रे?
हम्म, ओरिजिनल फुलं आहेत ते. ते हाय माझ्या ओळखीची नर्सरी आहे.
हा का?
मी काय नाव नाही विचारलं, पण मी त्यांना म्हणलं मला द्या, मी इकितो. कसं आहे आता पोटा पाण्याचा सवाल आहे ना, पाण्याचा सवाल आहे ना.
हम्म.
<laughs> द्या तीनशे रुपये.
ऐक ना, मी काय म्हणते, अरे मला ना लय फुलाचा शौक आहे.
हा हा
अं, अजून मला चार पाच कुंड्या देशील का आणून?
चार पाच का?
हा.
तिथं ते एकच दिसली होती. बरं मी बघा ना, तिथं असे फुलं असले ना मी घेऊन येईन.
हम्म.
हम्म
आमच्या बेतच पाहते चांगला. हा.
मला द्या पैसे द्या ना.
अरे पण एवढे तीनशे लय होत्या.
नाही नाही बराबर आहे, तीनशेच बोललो होतो, बरोबर आहे.
अरे लय होत्या तीनशे. मी काय म्हणते दोनशे देता ना.
हम्म दोनशे पाणी चकना हा द्या दोनशे.
हा. बोटाव काय मोजित होत?
नाही मला हिशोब द्यावा लागतो ना तिकडं, त्याच्यामुळे मोजलं बोटावर कसं.
हा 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 का?
हा हा
पण एक विचारू का तुला? तू असं हे डोक्यावर घेऊन विकितो, परत अं, काय म्हणतात त्याला का रे, तुला घरी आई बाप बहीण असेल ना, बायको पोरं?
हम्म नाही ना कोण नाही, माय माय एकट्यासाठी चालू आहे सगळं.
हा हे बाय, हाय माय का दोनशे रुपये.
हा
ते कसं आहे ना, अं, मला ना तुझी लय किव येते रे.
नाही हाय आता कसं करावं लागतं मला, सकाळ धरून जेवलो नाही.
हा जेवला पण नाही, एवढे कष्ट करीतो.
नाही ना <laughs> करावं लागले.
एक दिवस आहे ना तुला कष्टाचं फळ नक्की भेटन पाय, माझा आशीर्वाद आहे तुला.
हा का?
देते ना मी पैसे तुला, मी काय कुठे घेऊन नाही जाणार.
काढलेले परत ठेवले, दिले असते मला बी खेसा होता.
आणि राहू दे, मी काय म्हणते मग तुझं तर लग्न नाही झालं का?
नाही ना नाही ना.
नाही का? अजून माझं बी नाही झालं.
हा नाही तसं ना केला असतं विचार, पण माझ्याच पोटा पाण्याची पंचायती, तुला कुठं करून नेऊन कुठं ठेवू?
म्हणजे
म्हणजे मला अजून दोन टाइम तर भेटत नाही नीट. <laughs> आणि तुला मग
म्हणजे मी तुला म्हणत नाही माझ्याशी लग्न कर. अरे माझं झालं नाही असं सांगते.
हा का?
हा पण मला तुला एक विचारायचं होतं, विचारू का?
विचारा आता काय सांगितलं नर्सरीतून.
ही कुंडी कुठून आणली? कोणत्या नर्सरीतून?
हाय माझ्या ओळखीची एक.
हा का?
हा
आणि कितीला बसली तुला?
ते तसं मला त्यांनी दिल ते दिल ते तीनशेलाच, पण मी आता लॉस शंभर रुपये लॉस.
हा का?
हम्म तुमच्यासाठी फक्त.
किती खरं बोलतो नाही? हा कुंडी माझी, फुलं माझी, हा आणि मला सांगतो का रे मुर्द्या?
काय झालं? अयो अयो तसं नाही नाही मी नाही
हं? काय हा माझ्या चिडून चोरून आणून मलाच विकतो? हा नासक्या मुर्द्या. हा तसं नाही.
अहो तसं नाही, म्हणजे मी खरंच नर्सरीतून आणली, मला काय माहित तुमचीच आहे.
हा गाडी कोणाच्या थांबली तुझी तर नाही किडनॅप किडनॅप करायची मला गाडी बिडी?
नाही कोण
हो पुरी झाला, बरं झालं बरं झालं बरं झालं दादा तुम्ही आले.
काय चाललंय? हा
हा करशील का चोऱ्या? करशील करशील?
अ, नाही.
अहो याला सोडू नका. माझीच कुंडी चोरून आणून मलाच विकून आला तीनशे रुपयाला. हा
चोर आहे का ह्यो?
ना दोनशे देणार होतो. अ, नाही नाही, नाही दादा आ,
हा?
दोनशे म्हणजे हा आणि ते जाऊ द्या, गेट उघडून गेटच्या आतमध्ये येऊन कुंडी चोरून गेला.
आ, आ, आयो, आयो, आयो. दादा चुकलं.
आणि मी म्हणते कुंडी कुठे गेली, मला म्हणतो मी नर्सरीत आणि माझीच कुंडी चोरून मलाच विकू राहिला. हा हा मास्क्या
अ, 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 दादा अहो मला काय माहिती यांचीच कुंडी आहे.
मी चाललो होतो रोडने, मला काय माहित म्हणलं काय चाललंय इथं नेमकं. हा
नाही दादा, ते चुकून झालं, जरा भूक लागली.
चुक म्हणजे लोकांच्या चोऱ्या करायच्या आणि पोटा पाणी भरायचे, असं ना पोटा पाणी भरायचे होतं का?
मला काय माहित तुमचीच कुंडी आणि तुम्हाला जे काय.
वरून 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 मला मला सांगत मला सांग, हाना त्याला, हाना त्याला.
अयो, अयो, नको, अयो, दादा बस, दादा बस.
हा
अजून काय काय चोरी तो?
काहीच नाही, एवढंच आजच केलं.
हा
करशील का चोऱ्या?
नाही.
हा चाल, लोकांच्या वावरात जाऊन दोनशे रुपये रोजाने जावा ना, तिकडे काम धंदे करून पोट भरावा, चोऱ्या माऱ्या करून पोट भरता का?
तिथं ते तिथं दिवसभर थांबावं लागतं ना.
अरे गौंड्याच्या हाताखाली गेला तरी तुला सहाशे रुपये रोज भेटान.
आ, नाही नाही अहो, नाही.
हा असे किती भेटत ते कुंड्या चोरून?
हा. दोनशे जण होते मग.
त्या पा
दोनशे भागत.
ब- नाही नाही नाही
हा काही लग्न बिग्न झालं का नाही?
अहो काच लग्न, जो लोकांच्या चोऱ्या माऱ्या करते याला कोण पोर देणार? आणि ते जाऊ द्या, याला मी म्हटले याला मी म्हटले माझं लग्न नाही व्हायल, तो मला काय म्हणला, इकडे माझ पोटा पाण्यात मला काही भेटत नाही, तुला कुठं खाऊ घालू?
हा काय
म्हणजे मी याच्या वाचून मरणार आहे काय? हा
राघवच चोर दिसतोय.
नाही.
नाही पा ना, चोर तो चोरणवर शिरजोर.
हे चोरी तू सोड त्याला, त्याला आहे ना पोलीस स्टेशनला घेऊन जातो मी. बस गाडीत आणि तू बी बस तक्रार द्यायला.
अहो दादा, अहो नको ना. अहो परत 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 चोरी करणार नाही.
नाही नाही
अहो एकच चोरली होती ती मला.
परत चोरी काय तिथं गेलो तो किती चोऱ्या गेल्या तो उघड पडा. चल बस गाडीत बस
काहीच नाही केलेलं मी, फर्स्ट टाइम होत.
पण मी काय
अहो
बस तू बी.
म्हणते दादा, ऐका ना इकडे,
भूक लागली होती म्हणून दादा.
हा
मी काय म्हणते, आता तो म्हणतोय पोटासाठी केली, भूक लागली होती म्हणून जाऊ दे, एकच कुंडी चोरली, परत चोरी बिरी करू नको बरं का.
नाही नाही खरंच नाही करणार दादा.
नाही नाही ते तसं नेल्याशिवाय नीट नाही होणार. त्याला एकदा सवय लागली ना ते असंच कुंडीपासून वरपर्यंत मोठ्याल्या चोऱ्या करीत जाईल.
नाही मी कशाला आज फर्स्ट पहिल्यांदा केलंय आणि असं घडलं, मी कशाला परत करू? काही मला येड लागलंय का?
नाही आता तुला तक्रार नोंदावं लागन याला.
जाऊ द्या दादा, जाऊ द्या, आता काय गरीबाचं लेकरू म्हणून द्या सोडून, परत चोऱ्या बिऱ्या करू नको, नाही तर बाय दादांच्या हवाली करून देईन.
नाही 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 नाही
हे बघ बाई, त्याला आहे ना अद्दल घडायला पाहिजे, नाही तर काय होतं काळ सोकवतो. ही आज दोनशेची चोरी केली, उद्या तो दहा हजाराची चोरी करणार.
नाही करणार म्हणलं ना दादा.
हा आज कुंडी चोरली, उद्या अजून काहीतरी नेणार.
काय रे काय म्हणते, करशील का परत चोऱ्या माऱ्या?
नाही नाही म्हणलं नाही.
नाही बस गाडीत बस, बस गाडीत.
अहो मी काय म्हणते, जाऊ द्या हो, पोटा
अहो,
नाही बस तू बी बस, तुला तक्रार नोंदावं लागेल बस.
पाण्यासाठी करते. अहो जाऊ द्या, मी काय म्हणते, अहो मी काय म्हणते दादा, ह्या बा मी काय तक्रार नोंदवणार नाही, जाऊ द्या, केलंय ते म्हणते ना पोटा पाण्यासाठी केलं, गरीब गोर गरीबाचं लेकरू, जाऊ द्या, परत चोऱ्या करू नको रे.
हा बस बस. हा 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 हे बघ, जिची चोरी केली त्याच ऐकून तुला सोडितोय, परत चोऱ्या बिऱ्या करू नको.
नाही नाही परत नाही. नाही.
गेला ते दरवाजा आणि जा घरी.
आणि घरी जाय, घरी नको जाऊ, कामा पाय
हा
घर कुठे आहे?
कुठं.
हा इकडे
घर हा जा मग.
सोडलं नाही, मी जातो पाय पाय.
हा जा जा तुम्ही तुमची कुंडी घेऊन जातो बी मला
हम्म. काय दिवस आले, ज्यान जवान पोर एखाद्या हाताखाली काम करत, घरचे खुश राहते ते राहते, पण लोकांना अजिबात कळतच नाही हो.
हा कळत नाही.
हा ना,
काम केलं तर ते काय पाच सहाशे रुपये सात आठशे रुपये रोजाचा माणूस आहे, तर ते सवय लागलेली.
आई बाप लक्ष द्यायला नसून जाऊ द्या, जाते मी हा, धन्यवाद.
हा जा ती कुंडी घेऊन जा, जा.
हा हा बरं झालं, हा बरं झालं तुम्ही आले.
गेट बीट जरा आपण लावून घेऊ जा, आपण जरा सावध राहायचं.
गेट लावलंच होता अहो, ते चालू उड्या मारून नासक.
मला जायचं.
हायला काम करायचं आणि मस्त खायचं हो. ते एक तर दादा मोबाईल कोणाचा असं गड्या, कोणी ठेवलं तर नसेल इथं, कोण कशाला ठेवेन. अयो नको भाऊ ठेवून घ्यायला. तू कुंडी चोरली होती तर दादाने डायरेक्ट जेलमध्ये टाकला असतो मला. पोटासाठी काही बी करावं लागतं, पण मोबाईल घेतलं नको बाबा, कोणाचा असन काय असन कोणाच्या. अरे कोणाचा नंबर फोन आलेला आहे, त्याला फोन लावतो आणि कोणी का असं ना बुवा, मला तुमचा मोबाईल सापडलाय इथून घेऊन जा म्हणतो. नको ते कुटाण्याचे काम, नाही तर दादा मोकार फटके देतील. हॅलो
हॅलो,
हॅलो, ते अहो हे इथं तुमचा मोबाईल पडला होता, तो मला सापडलाय.
माझा मोबाईल, माझा मोबाईल ना हातात आहे.
हे मी याच्याहून फोन लावला, हेच सापडलाय.
हा, हे माझ्या शेजारचा मोबाईल आहे.
हा का मग इथं बसलो होतो इकडं पाय पण पटांगणात पाय पाय ते तिथं बसले, तिथून येऊन घेऊन जा बा तुमचा मोबाईल.
शांताबाईचा मोबाईल, त्या शांताबाईला ना अजिबात भान राहत नाही कशाचं. बरं बरं तुम्ही कोण बोलताय पण?
मी चाललो होतो रोडनी, मला साप दिसलं तिथं पडलेला, उचलला.
बरं बरं मी आले त्या शांताबाईला घेऊन.
पाय पोर आहे मी हा इकडं पटांगणात.
बरं बरं ते मोकळ्या मैदानात का?
हा हा तिथं ते खडी बिडी पडलेली तिथं बसलोय.
बरं बरं आले, थांबव तिथंच.
हा
हा शांताबाईला पाठवून देते मी.
बर बर.
हा या शांताबाईला कवाच आवाज आला, कुठे येते काय माहिती. काय केलं शांताबाई एवढा टाइम
का ग मा मोबाईल
कुठं आहे त्या मोबाईल?
काय माहिती, चौकड पाहिला बाया, कुठंच सापडून नाही राहिला गारचे मा मोबाईल.
अशी कोणत्या धुंदी चालली होती तू?
अगं खाजू आली आणि ते मोबाईल फोनवर बोलून मग तसंच माग पडला, कुठं पडला काय माहिती.
म्हणूनच म्हणलं वेळा गोळ्या घेत जाय तू तो बीपीच्या. बरं ते जाऊ दे, त्या मोबाईलवरून मला फोन आला होता.
तुला फोन आलता का?
हा अगं ज्याला मोबाईल सापडला त्याचा.
कोण चालता बाई? चल ना मग माझ्या संग.
आ जाय तू, मला भाकरी थापायच्या, मा बाप येईन मला परत बोंबलल.
बाया चल ना ग, एवढं चल माझ्या संग, चल चल
नको नको, मी काय म्हणते ते मोकळ्या मैदानात बसेल ते को- कोण आता काय माहिती.
संग तेवढं दाखवून दे ना कोणाकडे मोबाईल आहे माझा.
बाई शांताबाई, बरं चाल बाई.
चल चल एवढं वेळ चल.
तिथं काय होत अयो, ही त्या दिवशी आली का कुंडीवाली?
आया तू ये ना.
अ, ते म- हे मग मला इथं सापडला होता. मी काय चोर नाही. परत पोलिसांना काय फोन करू नका, मला काय जेलमध्ये टाकू नका. मी आता काय सुधारलं, कामाला लागलो, गावड्याच्या हाताखाली जातो.
हा श्वास घे.
हा.
बघ बरं, असा शहाण्यासारखा राहिला म्हणजे तू सुधारला आता, आहे की नाही?
हम्म. हा.
चोऱ्या माऱ्या करीत नाही ना आता?
मग तसं असतं तर मी गपचूप खिशात टाकून पळून नसतं गेलो का? मी फोन लावला त्याच्यावर, कोणाला लागला होता?
खरंय खरंय. हिला अर्चीला.
तुम्हाला लागला होता का?
ही बाई आमच्या शेजार राहती.
असं कुठं नका ठेवी जाऊ.
अरे बाबा ते खाजीत होते, पाय खाजत होते माझे म्हणून ते पाडला माग.
आणि ते मीच फोन करेल होता पहिला तिला, तिने उचलला नाही.
बाई झालं भाऊ, कुठला आहे रे तू? हा
हे आम्ही तिकडे पाल करून राहतो ना, इकडे कामाला आलोय गावंड्याच्या हाताखाली आहे.
हा
हे काय आहे? काम करायचं नाळा वेळ टाकलं.
हा बाय, बरं झालं तू मोबाईल दिला भाऊ. असं काय चोऱ्या करून काय पोट नाही भरत आहे का नाही?
नाही, बरोबर, चोऱ्या करून.
बरं ते जाऊ दे.
हा.
बरं झालं मी त्याला फोन करेल होता त्या नंबरला, आधी तुझ्या नंबरला.
हा.
तुला बरं कळालं त्याच्या फोन लावायचं?
एवढंच आता की सगळ्यांना माहित, लहान लहान पोरांना येतो फोन लावता, मला काय.
हा ना, तुझ्या काय फोन?
<laughs> हा. हा, माझ्याकडे माझ्याकडे नाही.
हा नाही.
नाही, घ्या ना आता. आता कामाचा पगार झाला का एखादा बारका मोबाईल घेतो.
हा
हम्म.
हा घे घे.
हा.
असंच इमानदारीने राहावं. कष्टांनी कमवलेलं कधी वाया जात नाही, चोरीचं टिकत नाही.
पण भाऊ तुला इमानदार आहे खरंच. धर हे घे शंभर रुपये तुला.
नाही, नको नको.
अरे घे ना.
अहो नको पैसे.
अरे मी माझ्या पदर देते, घे घे घे, नको लाज धर.
नाही, नको, राहू द्या.
घे घे घे.
अहो नको न नाही नाही, नको.
अरे घे बाबा.
अरे राहू दे रे.
हा नको, मी आता माय माझं कष्ट करतो ना, मी माझ्या कष्टच काय ना, नको, माय कर्तव्य होतं म्हणून मी दिलं, आहे का नाही?
खरे खरे हा बरं झालं दिलं भाऊ मोबाईल. अरे घे ना पण.
नको. आणि बरं झालं त्या दिवशी तुम्ही मला अं, जेलमध्ये नाही टाकलं.
काय झालं?
अं, नाही, जरा ते भूक लागली होती मला आणि यांच्याच कुंडीत चोरली आणि यांना जे काल चाललं होतं.
होय अर्चे. Bye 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 bye.
अं, नाही पण आता यांच्यामुळे वाचलं, नाही तर जेल.
पुढं
त्या दिवशी आयुष्याची अद्दल घडली मला. इथून पुढे ना असं चोरी कधीच करणार नाही असं त्या दिवशी ठरवलं मी. उलट आता कोणी जर चोरी करताना दिसलं ना, त्यांना पकडून देईन मी पोलिसांना, पण मी कधी चोरी करणार नाही.
अरे हा हम्म.
कष्ट करणार आणि कष्टातच खाणार.
अरे भाऊ चोरी तिथं दोरी आणि सदा भिकारी असं आहे ते.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं मावशी.
मग
बरं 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 झालं तुला, तू सुधारलेलं बघून मला बरं वाटलं.
हा.
बघ बरं, तुझं अख्खं आयुष्य खराब झालं असतं त्या दिवशी मी जर पोलिसांकडे दिला असतं तर. हा तुझ्या मागं पुढं आई वडील असेल ना?
हा, नाही तुमचं काय, त्या दिवशी खोटं बोललो मी.
हा ते कळालंच होतं मला.
हम्म.
बरं आता उपाशी नाही ना?
नाही नाही, घरून जेवून जेवून आलो आता. हे कामाला चालू झालं का मग जेवण दुपारी.
बरं बरं कर मग काम, कष्ट कर मस्त.
हा.
येऊ का मग?
हा.
आणि असंच वागायचं इमानदारीने. हा
कष्टाचंच पुरत असतं, हरामाचं कधी नसतं पुरत.
हा.
चल येऊ का?
हा या.
हा.
बाय.
हा. मिस्त्री कधी येतात काय ना? का सुट्टी आहे काय ना कामाला? सुट्टीच्या दिवशी तर नाही आलं मी, बघावं लागेल मला.